घराजवळच्या दोरीवर कपडे वाळवत घातलेले कपडे काढत असताना 13 वर्षाच्या मुलीशी 49 वर्षाच्या प्रौढानं लज्जास्पद वर्तन करण्याची घटना शहरातील एका झोपडपट्टीत घडली. या प्रकरणी गुरुवारी विनयभंगाचा गुन्हा नोंदलाय. लक्ष्मण ज्ञानोबा बोडू व 49 असे या गुन्हा दाखल झालेल्या प्रौढाचे नाव असून त्याला अटक करून न्यायालयीन कोठडी मिळवली आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील पीडिता शहरातील एका झोपडपट्टीत वास्तव्यास आहे. बुधवारी दुपारच्या वेळी ती घराजवळ दोरीवर वाळवत ठेवलेले कपडे काढत होती. या दरम्यान जवळच राहणारा प्रौढ पाठीमागून आला आणि त्याने गळ्याला काय लागले आहे म्हणत तिच्याशी लज्जास्पद वर्तन केले. यापूर्वीही त्यांनी पाठलाग करण्याचा प्रयत्न केला. झाल्या प्रकाराबद्दल आईला सांगण्यासाठी पीडिता जात असताना तो तिच्या शाळेसमोर थांबला होता. यावेळीही त्यांनी डोळे मिचकावल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी पीडितेने नातलगा समवेत जेलरोड पोलीस ठाण्यात तक्रार दिली. यावर पोलीस निरीक्षक ज्योत्सना भांबिष्टे, फौजदार राठोड यांनी तिचे गाऱ्हाणे ऐकून घेऊन संबंधित आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवला. त्याला बुधवारच्या रात्री उशिरा ताब्यात घेऊन अटक केली. गुरुवारी न्यायालयात उभे करण्यात आले. न्यायालयाने त्याची न्यायालयीन पोलीस कोठडीत रवानगी केली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भांबिष्टे करीत आहेत.